पनवेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा संपन्न. नबाब मलिक, चित्राताई वाघ आणि निलेश लंके यांची उपस्थिती.
Online Batam यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
पनवेल जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात बुधवारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी विविध पक्षातून महिला व युवकांनी पनवेल जिल्हाध्यक्ष सतीश पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीचा झेंडा हातात घेतला. राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते नबाब मलिक, महिला प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ, पारनेर नगरचे नेते निलेश लंके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील घरत, जिल्हा कार्याध्यक्ष शिवदास कांबळे, माजी नगराध्यक्ष सुनील मोहोड, नगरसेवक विजय खानावकर, उपाध्यक्ष बी ए पाटील, फारुख पटेल, अशोक जानोरकर, माजी नगरसेवक सुनील नाईक, ॲडव्होकेट तुषार पाटील, चंद्रकांत राऊत, सुरेश पानमंद, प्रदीप ठाकूर, आबा लकडे, बबन पवार, संदीप म्हात्रे, सुनील ठोंबरे, शर्मेश राठोड, शशिकांत करंजुले, नितीन धौडमनी यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण पाहिलं असाल, कामोठ्याची काही मंडळी आहेत, कामोठ्यामध्ये त्यावेळी सगळ्या बिल्डिंग बनवून सगळ्या तयार होत्या, परंतु त्या बिल्डिंग रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे त्या बिल्डिंगमध्ये वास्तव्यासाठी मुंबईहून सगळी पब्लिक आली होती. त्यांना पाणी नव्हते, रस्ते नव्हते, टँकरद्वारे पाणी पित होते. तटकरे साहेबांच्या आम्ही लक्षात आणून दिल्यानंतर ताबडतोबीने सिडकोला मिटिंग घेऊन त्यांना रस्ता, पाणी सुविधा करायला लावल्या.
ज्यांनी खास करून ज्या माझ्या युवक सहकार्याने राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला, मी त्यांना प्रथमतः धन्यवाद देतो की तुमच्या राजकारणाला आज खरी परिवर्तनाची सुरुवात झालेली. तुम्ही पाहिलं असेल आज राज्यभर राष्ट्रवादी पक्षाचा परिवर्तन निर्धार परिवर्तन मेळाव्याचे कार्यक्रम ठिकठिकाणी होत आहे. मी मागील एकतीस तारखेला मलिक साहेब एकतीस तारखेला राज्यात सर्वात मोठा पक्षप्रवेश केला, म्हणजे न भूतो न भविष्य पासष्ट हजार लोकांच्या लोकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. पाटील साहेब, तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या पुढील काळात आपला राष्ट्रवादी पक्षाचा मेळावा आणि कार्यक्रम कुठल्या हॉलमध्ये घ्यायचा नाही, तो म्हणजे ग्राउंडवर घ्यायचा.
दोन हजार एकोणीस मध्ये कुठल्याही परिस्थितीत आपल्याला महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आणायची आणि अजितदादा पवार साहेबांना मुख्यमंत्री करायचे. तुम्ही पाहिलं असेल हे भाजप शिवसेनेचं सरकार ऑनलाईन सरकार आहे, ऑनलाईन सरकार. व्यापाऱ्यांच्या फायद्याचं नाही, शेतकऱ्यांच्या फायद्याचं नाही, कोणाच्याच फायद्याचं नाही. फक्त या सरकारने एकच काम केलं या पाच वर्षाच्या काळात, म्हणजे प्रत्येक माणसाची पिळवणूकच केलेली, पिळवणूक केलेली आहे. त्यामुळे या कार्यक्रमात सर्वच कार्यकर्त्यांनी निर्धार करायचा की येणाऱ्या काळात राष्ट्रवादी पक्षाची सत्ता तर आणायचीच, पण या विभागात आमदार सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचा झाला पाहिजे साहेब. त्यासाठी आमची कुठलीही मदत लागू, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू. कारण आमच्या घाटावरचे बहुतांशी लोक या ठिकाणी, ठीक आहे, वेगवेगळ्या पक्षात लोक होते. आज आमचे पारनेर, जुन्नर, आंबेगाव या ठिकाणी बहुतांशी लोक आहे. साहेबांना एक सर्व शिवसेना पक्षात होते, पण माझ्याबरोबर सर्वांनी प्रवेश केला. नुसता तालुक्यात प्रवेश नाही, त्यांनी पक्षात प्रवेश केला. तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची जबाबदारी त्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेली. त्यामुळे सर्वांनी निर्धार करायचा की या पुढील काळात आपल्याला या विभागात राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आणायची. आणि माझ्या युवक मित्रांना धन्यवाद देतो की तुम्ही चांगला निर्णय घेतला. तुम्ही कुठल्या पक्षात आहे मला माहित नाही, कोणी भाजपमध्ये असेल, कोणी शेकापात असेल, कोणी राष्ट्र काँग्रेसमध्ये असेल, कुठल्या वेगवेगळ्या पक्षात असेल, पण महाराष्ट्रात पक्ष एकच आहे. ज्या पक्षाच्या नेतृत्वाला, पक्षाच्या नेत्यांना गोरगरिबांची जाणीव आहे, हा म्हणजे पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आहे. आम्ही सुद्धा बऱ्याच दिवस वेगळ्या पक्षात होतो. मी एका पक्षाचा तालुका प्रमुख होते चौदा वर्षे, सभापती होतो, जिल्हा परिषद सदस्य होतो. पण मला वाटायचं तो पक्ष लय चांगला, ते एखाद्या डबकात बेडूक असतो त्याला वाटतं हे डबूक म्हणजे हे जग आहे. ज्यावेळेस मी बाहेर आल्यानंतर कळाले विश्व लय मोठं आहे आणि या विश्वात ज्याला शेतकऱ्यांची जाण आहे, ज्याला गोरगरीब लोकांची जाण आहे, ज्याला व्यावसायिक लोकांची जाण आहे, तो म्हणजे पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आहे, शरद पवार साहेब. त्यामुळे मी निर्णय घेतला राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याचा. प्रवेश तर करायचा निसता, प्रवेश नाही करायचा, या राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व नेते मंडळीला ताकद द्यायची. ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी आपल्या पक्षाची संघटना कशी उभी करता येईल असं काम भविष्य काळात आपण सर्वांनी करायचे. मी अधिकचा वेळ न घेता मी माझ्या सर्व युवक कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही चांगला निर्णय घेतला. तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो.
सतीश पाटील साहेब, आपल्याला या ठिकाणी सर्वांना टीमवर्क करून एकत्रितपणे करून आपल्याला या ठिकाणी चांगल्या रीतीने अजून काम करायचं आहे. कारण आपल्या समोर दोन हजार एकोणीसची येणारी लोकसभेची निवडणूक फार महत्वाची आहे.
परवाच मी खारघरला येऊन गेले आणि त्यावेळेला बळीराम नेटके असतील, आमचे प्राचार्य बी ए पाटील असतील, राजश्री कदम असतील, नवाब भाई एक बहुत ही बढ़िया ऐसा महिलाओं का मेळावा वहां पे हुआ. काफी तादाद पे महिलाएं आई थी. तलोजा से आई थी फारूक भाई, कहाँ गए हमारे फारूक भाई? मैंने उनको बताया कि कुछ अगर अड़चन है तो हमारे फारूक भाई से आप मिलिए. तलोजा से महिला आई थी, कलमबोली से महिला आई थी, बहुत दूर दूर से महिलाएं आई थी.
आणि लोकसभेमध्ये यावेळी ज्या पद्धतीने परिस्थिती आहे, म्हणजे कुठल्याही पक्षाला बहुमत मिळणार नाही, बरेचसे टीव्हीचे सर्वेक्षण दाखवत आहे. आणि कोण पंतप्रधान होईल याची चर्चा वारंवार होत राहते, पण सर्व पक्षांनी निर्णय घेतलेला आहे की आपण नंतर ठरवू. ज्या पद्धतीने पवार साहेब देशातले लहान अन्य पक्षाला सोबत जोडताय, आपण वाहिन्यावर पाहत असतील, ममता बॅनर्जी असतील, अरविंद केजरीवाल असतील, चंद्रबाबू नायडू असतील, फारुख अब्दुल्लाजी असतील, या सगळ्यांना कुठेतरी एकसंघ विरोधकांची मूठ बांधण्याचं काम ज्या पद्धतीने पवार साहेब करताय, म्हणजे देशात परिवर्तन घडवून आणण्याची जबाबदारी पवार साहेबांवर आहे. जेव्हा आपला नेता कुठेतरी देशात परिवर्तन घडवून आणण्याची जबाबदारी स्वीकारतो, तेव्हा मोठ्या संख्येने या महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी या सर्व कार्यकर्त्यांची आमच्या सोबत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. नऊ तीन दोन एक नऊ नऊ सात चार एक तीन.